हे 25 मुलं ही पाकिस्तानात घेऊन जात होते आणि त्यांना ते ट्रेनिंग करून त्यांना त्यापैकी टेररिस्ट बनवलं असतं की त्यांचे हाल केले असते.
वाचवू शकतो.
आणि ही एवढी लहान मुलं होती तर आणि त्यामुळे पाकिस्तानला हे करून हा जो पहलगामला जो दहशतवादी हल्ला घडवला तो मुद्दाम काही ना काहीतरी सेन्सेशनल करायचा आणि दाखवायचं की बाबा all is not well in Indian part of occupied Kashmir.
बरोबर. हो.
हे पाकिस्तानला एक चांगला धडा शिकू शकलो. म्हणजे हा इथपर्यंत हा प्रकार झाला की शेवटी पाकिस्तानला पाया पडायची गरज आली.
हम्म, हम्म, हम्म.
पाकिस्तानचं जे डीजीएम आहेत त्याने हॉटलाईनवर आमच्या डीजीएम सांगितलं की आता आता आपण बस करूया, तुम्ही आम्ही थांबवा.
बरोबर. सर्वांना नमस्कार. आज आपण एक वेगळा आणि सगळ्यांच्या आवडीचा विषय घेऊन आलेलो आहोत. ही जी युवा पिढी आहे याच्यासमोर एक आपले जे भारतीय सैनिक असतात तर त्यांचं आयुष्य कसं असतं, त्यांची कारकीर्द कशी घडवतात, युद्धभूमीवरचे त्यांचं समर्पण, तर या संदर्भात आज आम्ही एक आपल्यासमोर एक नवीन विषय घेऊन येत आहोत. आणि पहिला जो आमची जी पहिली मुलाखत जी आहे शिवानंद वराडकर सरांबरोबर आज आपण याचे किस्से ऐकणार आहोत. शिवानंद वराडकर सरांनी पायदळामध्ये 37 वर्ष आपली कारकीर्द घडवलेली आहे आणि त्यांच्याकडून आपण युद्धभूमीवरचे किस्से किंवा आताचे जे युद्ध चाललेले आहे त्याच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा सर, मला माझा पहिला प्रश्न असा असेल की एवढ्या सगळ्या शिक्षणाच्या शाखा अवेलेबल असताना म्हणजे आपल्या काळामध्ये तर तुम्हाला असं का वाटलं की आपण भारतीय सैन्यामध्ये जावं?
बरोबर. मॅडम, दोन गोष्टी होत्या याच्यामध्ये.
बर.
एकतर म्हणजे now I am just correlating.
Okay.
लहानपणी असताना मला शिवाजी महाराजांचं खूप वेड होतं, म्हणजे शिवाजी महाराज भावावर.
बर बर
त्यावेळेला आम्ही कट्टा मालवण येत होतो आणि तिथं वडिलांना आम्ही हट्ट करून शिवाजींचा ड्रेसवर बनवून घेतला होता आणि शिवाजी महाराजांचा ड्रेसवर घालायचो.
बर
थोडाफार छोटा जवान पिक्चर त्याला आला होता सचिनचा, त्यावेळेला पण थोडंसं आम्ही इन्स्पायर झालो होतो.
बर बर बर
त्यावेळेला आम्ही त्या टुरिस्ट थिएटरमध्ये जाऊन बघितलेला होता, म्हणजे 71-70ची गोष्ट आहे.
बर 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 बर
आणि तो त्याच्यानंतर ज्यावेळेला आम्ही कोल्हापूरात शिकत होतो,
बर
तुम्ही जसं म्हटलं की वेगवेगळे फील्ड अवेलेबल असताना नॉर्मली काय अजून सुद्धा पूर्वी तर होतं आणि आता सुद्धा असं आहे की मुलगा इंजिनियर किंवा डॉक्टरच व्हायला पाहिजे अशी बऱ्याच पालकांची इच्छा असते.
बर. हम्म, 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 हम्म. इच्छा असते, बरोबर.
आणि ते नसलं तर त्यांचं म्हणणं की बाबा म्हणजे तुम्ही काय you are no good.
कर. Okay.
तसं आमचं पण होतं, आम्ही सुद्धा ट्राय करत होतो. आणि 12वीला काय मला तेवढे चांगले मार्क्स मिळाले नाहीत.
बर.
आणि त्यामुळे मी पण काय वडिलांना आई वडिलांना फोर्स केला नाही किंवा मला कॅपिटेशन फी देऊन वगैरे कुठेतरी प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जातो. आणि आम्ही BSc join केलं.
ओके.
मग त्याच वेळेला आम्ही असं ठरवलं की म्हणजे मी ठरवलं की बाबा आता म्हणजे आपला इंजिनिअरिंगचा आपला चान्स नाहीच आहे, मग काहीतरी आपण स्पर्धात्मक परीक्षा किंवा नोकरीसाठी काहीतरी केलं पाहिजे.
बर
कारण शेवटी काय आमचा काय बिझनेसवर काय नव्हतं.
बर
माझे वडील प्रोफेसर होते गोखले कॉलेजमधून, ते English head of the department retire झाले.
बर बर. ओके.
पण आमची मग त्यामुळे मग हेच होतं की बाबा काहीतरी स्पर्धात्मक परीक्षा करायची. पण मेन प्रॉब्लेम हा होता की त्यावेळेला गायडन्स एवढा नव्हता जेवढा आता गुगल किंवा सोशल मीडिया अवेलेबल आहे सगळं, त्यावेळेला तेवढं नव्हतं.
ओके ओके. बर. नव्हतं.
तरी सुद्धा आम्ही केलं याच्यामध्ये म्हणजे स्पर्धात्मक परीक्षा, आर्मी हा एक डोक्यात विषय होता आणि त्यामुळे आम्ही एनसीसीवर जॉईन केले होते.
बर.
एनसीसी मध्ये कॅम्प्सवर केले, एनसीसी थोडीशी म्हणजे आम्हाला इंट्रोडक्शन मिळाली.
बर.
पण शेवटी नोकरी करायचा मग कुठल्या तरी म्हणजे स्पर्धात्मक परीक्षा म्हणजे एक तर आर्मी होती, त्याच्यानंतर पोलीस होते, फॉरेस्ट होतं, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस होती, हे सगळं चाललेलं होतं.
बर. बर. ओके.
मग त्यात आम्ही जी सीडीएसची एक्झाम असते, म्हणजे आपण आर्मीमध्ये ऑफिसर म्हणून जायचं असेल तर कंबाईन डिफेन्स सर्व्हिस म्हणून सीडीएसची एक्झाम असते, जी युपीएससी घेते आणि ऑल ओव्हर इंडिया त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होतात.
ओके. बर. बर.
आणि त्याच्यानंतर ते रिटन एक्झाम असते, ती क्लिअर केल्यानंतर एसएसबी, तो आम्ही अपिअर झालो आणि त्याच्यानंतर मी लकीली थ्रू पण झालो आणि मग 84 मध्ये मी Army Indian Military Academy join केली.
बर. आर्मीमध्ये जॉईन झाला. पण सर, आर्मीची कारकीर्द सुरू केल्यानंतर म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर तुम्ही योगदान वगैरे दिला, सगळं तुमचं किस्से वगैरे तुम्ही आम्हाला सांगाल, पण त्याच्यामधला असा सर्वोच्च कुठला क्षण होता की तुम्हाला असं वाटलं की चला मी आर्मी जॉईन केली आणि मला एक समाधान मिळालं, असा एखादा प्रसंग सांगा आम्हाला.
हा, तसे मॅडम प्रसंग तर भरपूर आहेत, पण म्हणजे एक समाधान मिळणं म्हणजे कसं असतं की आपण एखादं काम करतो, आपण म्हणजे समाजाला काहीतरी फायदा होतो ते आहे.
हा. बरोबर.
आता जसं आपण जम्मू आणि काश्मीर म्हणतो, जम्मू आणि काश्मीरमध्ये खूप वर्षापासून जवळजवळ एक 80 पासून हे सुरू झालेलं आहे युद्ध इन्सर्जन्सीचं.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणजे बऱ्याचशा तिथल्या लोकल मुलांना घेऊन जातात, त्यांना काही जबरदस्ती घेऊन जातात, काहींचं मतपरिवर्तन करून म्हणजे इनडॉक्ट्रिनेशन करून घेऊन जातात.
बर. बर.
आणि त्यात खूप लहान लहान मुलं पण असतात. त्याने एकदा आम्ही ज्याला मी 95ची गोष्ट आहे, मी त्यावेळेला तिथंच जम्मू आणि काश्मीरमध्ये हे जे आपलं कुपवाडा एरिया म्हणतो, कुपवाडा किंवा हे मास्को ज्याचा कारगिल वॉर झाला, हा सर म्हणजे बर्फाच्या तेच प्रदेश आहे.
बर. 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 बरोबर. बर.
तिथं आम्ही डिप्लॉय होतो बॉर्डरवर आणि आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की एक ग्रुप टेररिस्टचा जवळजवळ 20 ते 25 12 ते 18 वयोगटातली मुलं घेऊन अक्रॉस घेऊन चालले ट्रेनिंगसाठी.
हो. हम्म. बर. अरे बापरे. बर.
मग आम्हाला तो टास्क मिळाला होता. मग तो जवळजवळ आम्ही 3 दिवस जवळ आम्ही त्याच्यातच होतो, म्हणजे थंडी वारा, म्हणजे आम्ही ते अँबुश म्हणा किंवा ऑपरेशन म्हणा, जंगलात आम्ही सगळीकडे शोधत होतो रेस्क्यू करण्यासाठी.
बर. त्यांचा रेस्क्यू करण्यासाठी. येस. बर.
आणि आम्हाला म्हणजे त्या म्हणजे जवळजवळ 25 मुलं होती, आम्ही 25च्या 25 मुलांना रेस्क्यू केलं त्यातून.
हम्म, हम्म, हम्म.
त्यातून एक टेररिस्ट मारला, बाकी 2 पळून गेले जंगलात.
अरे वा. बरोबर.
पण आम्हाला म्हणजे सॅटिस्फॅक्शन मिळालं की बाबा हे 25 मुलं ही पाकिस्तानात घेऊन जात होते आणि त्यांना ते ट्रेनिंग करून त्यांना त्यापैकी टेररिस्ट बनवलं असतं की त्यांचे हाल केले असते.
तो समाधान वाचवू शकतो. येस. बरोबर.
आणि ही एवढी लहान मुलं होती, त्यांना अशी जर आपण चापट जर मारले, थोबाडी मारली तर त्यांच्या ओठात रक्त होतं.
बरोबर.
एवढी लहान पोळी मुलं, त्यांना माहीत पण नव्हतं आपण कशासाठी चाललो होतो.
हो, लहान मुलं. बरोबर. बरोबर.
तर ते एक समाधान म्हणजे समाधानाची गोष्ट म्हणजे हे जर ज्यावेळेला झालं तर आम्हाला स्वतःला खूप चांगलं वाटलं की आपण एवढी मेहनत घेतली, त्याला 3 दिवस आपल्याला खायला मिळालं नव्हतं, जंगलात होतो, बर्फात होतो, पण अल्टिमेटली ज्यावेळेला ही मुलं आमच्या समोर आली, आम्ही त्यांना त्यांच्या आई वडिलांना ते म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे काश्मीरमधून असं वेगवेगळ्या ठिकाणांना आलेले होते.
समाधान झालं. मेहनत केली. त्या मुलांचे तुम्ही जीव. येस. बरोबर. आई वडिलांकडे सुपूर्द केलं. बरोबर. ओके.
आणि जेव्हा त्यांना आम्ही हँडओव्हर केलं त्यावेळेला जे हा ते आनंदाने आम्हाला ते खूप समाधानाची गोष्ट होती.
ते पालकांच्या चेहऱ्यावरचा समाधानामधूनच तुम्हाला ते कळलं असेल समाधान. पण सर, आपण वेगवेगळ्या सीमा भागात काम केलं, ते जम्मू काश्मीर असू दे, आसाम, नागालँड, तर या सगळ्या सीमा भागामध्ये म्हणजे कुठं कुठं तुम्हाला काम करायला मिळालं आणि सगळ्यात जास्त आव्हानात्मक काम तुम्हाला कुठल्या सीमा भागात वाटलं म्हणजे?
माझे जवळजवळ आता म्हणजे मी 85ला मला कमिशन मिळालं, म्हणजे 84ला मी इंडियन मिलिटरी अकॅडमी जॉईन केली. 1.5 वर्ष ट्रेनिंग नंतर डिसेंबर 85ला मला कमिशन मिळालं, त्यावेळेला सेकंड लेफ्टनंट म्हणून. आणि त्याच्यानंतर गेले 37 वर्ष सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा मी ज्याला कमिशन झालो, त्याच्यानंतर काश्मीरमध्ये पुंछ म्हणून एरिया आहे, पुंछ राजौरी, तिथं माझं पहिलं पोस्टिंग.
पुंछ.
पहिले आम्ही त्या बॉर्डरवर गेलो, पुंछ बॉर्डरवर.
बर बर
तिथून झाल्यानंतर आम्ही मग 2 वर्षांनी आम्ही जलंधरला आलो. जलंधर शिवाय तिथं ऑफ कॅमेरा म्हणजे पाकिस्तान बरोबर जी त्याला एक मुवमेंट आली होती, लढाईची जी परिस्थिती आली होती, म्हणजे 87ची गोष्ट आहे, त्याला आम्ही मग पंजाब बॉर्डरवर गेलो. म्हणजे पंजाबला हे अमृतसर, तरणतारण जो नटोरियस एरिया आहे, तिथं आम्ही डिप्लॉय होतो.
अमृतसर.
तिथून आम्ही परत आलो आणि तेवढ्यात श्रीलंकेचा प्रॉब्लेम सुरू झाला.
बर बर
मग आम्हाला म्हणजे आमची बटालियन आम्ही पुरे श्रीलंकेला गेलो. जवळ एक वर्ष आम्ही श्रीलंकेत होतो. श्रीलंका झाल्यानंतर आम्ही तिथून रांचीला आलो. रांचीमध्ये असतानाच परत पंजाबमध्ये हे टेररिस्टचा प्रॉब्लेम सुरू झाला होता. मग तिथं आम्ही जवळजवळ एक 1.5-2 वर्ष होतो. म्हणजे ते म्हणजे इंटरनल म्हणजे जे दहशतवादी म्हणजे जे येतात त्यांच्यासाठी. तिथून झाल्यानंतर मग लेह लडाखला गेलो मी, लडाखमध्ये होतो. लडाख नंतर परत मग थोडे दिवस मी आलो, आमची बटालियन पुण्याला आले होते. त्याच्यानंतर राजस्थानची बॉर्डर, राजस्थानमध्ये होतो. राजस्थान झाल्यानंतर मग जम्मूमध्ये गेलो आम्ही. त्याला जे कारगिल वॉर सुरू झालं, मग त्याला आम्ही तिथे जम्मूमध्ये होतो.
कारगिल.
मग जम्मूमध्ये कसं होतं, जम्मूमध्ये जवळजवळ सगळीकडेच म्हणजे लढाईची तयारी होती. काही ठिकाणी फक्त कारगिल सारख्या ठिकाणी जिथं पाकिस्तानी उग्रवाद्यांच्या वेशामध्ये येऊन तिथं ऑक्युपाय केले होते, त्यांना त्यांच्यासाठी ऍक्च्युअली तिथं लढाई होती. आणि बाकी ठिकाणी आम्ही सगळे तयार होतो की बाबा आदेश मिळाल्यानंतर काय करायचं, त्यासाठी आम्ही तिथं डिप्लॉय होतो. मग ते झाल्यानंतर मग तिथून थोडे दिवसासाठी मी दिल्लीला आलो. दिल्लीनंतर मी कमांडिंग ऑफिसर म्हणून मणिपूरला गेलो.
पण सर, चॅलेंजिंग कुठल्या सीमेवर वाटलं तुम्हाला तर एवढ्या सगळ्या
नाही, सांगतो ना ते आता मणिपूरमध्ये, मणिपूर, नागालँड ही तो एरिया आहे. आणि मग त्याच्यानंतर मग हे म्हणजे जवळजवळ हा सगळा एरिया झाला. चॅलेंजिंग म्हणायला गेलं तर प्रत्येक एरियाचा हा वेगवेगळाच आहे.
वेगवेगळा.
पण खास चॅलेंजिंग म्हणजे जम्मू आणि काश्मीर, श्रीलंका आणि मणिपूर.
जम्मू आणि काश्मीर, श्रीलंका, सर, आता जम्मू काश्मीरचा प्रश्न आता तुम्ही सांगितलात, म्हणजे जम्मू काश्मीर सगळ्यात आहे, म्हणजे सगळं चॅलेंजिंग आहे. तर जम्मू काश्मीर म्हणजे तो दहशतवाद होता, तर तिथे ते जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्याचं सगळ्यात मोठं योगदान आहे ते आपल्या भारतीय सैन्याला आहे. पण आता जो मध्ये जो पहलगामचा तो दहशतवादी हल्ला झाला, तर त्याच्याबद्दल आपलं मत काय? कारण तुम्ही त्या भागात काम केलेलं आहात.
जे लोकल लोक आहेत त्यांचं थोडंसं मतपरिवर्तन करायचं.
मग ह्या गोष्टीत हा उग्रवाद सुरू झालेला आहे.
ओके.
पण हे जे युद्ध हे थांबणं पाकिस्तान आणि इतर ज्या त्यांना शस्त्र पुरवणारे देश आहेत त्यांच्या दृष्टीनं हे फायदेशीर नव्हतं.
फायदेशीर.
म्हणून ते काही ना काही कारणाने अशा परिणाम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. कारण तुमच्या लक्षात असेल की त्याच वेळेला ती G20 summit झाली होती, त्याचा काही भाग पण आपण म्हणजे जम्मू आणि काश्मीर आणि जम्मू आणि काश्मीरचा मुख्य त्यांचा उत्पन्नाचा स्रोत म्हणजे हे सफरचंद, त्याच्याबरोबर टुरिझम. पण ते टुरिझमच ह्या टेररिझममुळे बंद झालं होतं.
बंद झालं.
ते टुरिझम पण पिकअप करत होतं, म्हणजे लोक जात होते, कारण टुरिस्ट गेले तर तिथल्या लोकांना फायदा होतोय, तर तो होत होता. पण आता हे आंतरराष्ट्रीय पटलावर लोकांना हे पटणार नव्हतं आणि त्यामुळे पाकिस्तानला हे करून हा जो पहलगामला जो दहशतवादी हल्ला घडवला तो मुद्दाम काही ना काहीतरी सेन्सेशन करायचा आणि दाखवायचं की बाबा, all is not well in Indian part of occupied Kashmir. म्हणून त्यांनी तो हल्ला घडवून आणला आणि त्याच्यानंतर त्या जे हल्लेखोर सापडले त्यांना हे आपण हे केलं आणि त्याचा म्हणजे हे म्हणजे पाकिस्ताननं एक एक म्हणतो ना आपण लाईन रेषा क्रॉस करणे, त्यातला प्रकार केला त्यांना.
रेषा.
आणि मग त्यामुळे मग सरकार पण सक्षमपणे त्यांनी आर्मीला त्यांनी मुभा दिली आणि आपण ऑप सिंदूर झाल्याला लगेच आपण त्याच्यावर रिॲक्शन दाखवली नाही. म्हणजे आपण वेळ घेतला, आपण प्लॅनिंग केलं, सगळं ठरवलं आणि आपल्या वेळेनुसार आपण म्हणतो त्याप्रमाणे आपले म्हणतो त्या ठिकाणी आपण केला आणि ऑप सिंदूर मधून आपण ज्या प्रकारे पाकिस्तानचं नुकसान केलं, मग एकतर्फी ऑप सिंदूरनं आपले 26 निरपराध आपले पर्यटक गेले, ती खूप दुर्दैवी गोष्ट आहे.
केलं. दुर्दैवी.
पण त्याचबरोबर आम्हाला कारण पण मिळालं आणि आपण पाकिस्तानला एक चांगला धडा शिकू शकलो. म्हणजे हा इथपर्यंत हा प्रकार झाला की शेवटी पाकिस्तानला पाया पडायची गरज आली. पाकिस्तानचं जे डीजीएमओ आहेत त्यांनी हॉटलाईनवर आमच्या डीजीएमओ सांगितलं की आता आता आपण बस करूया, तुम्ही आम्ही थांबवा. कारण पण आणि भारताला सुद्धा म्हणजे आपल्याला युद्ध जास्त लांब न्यायचंच नव्हतं. आम्हाला एक दाखवत होतं की बाबा, तुम्ही जर आगळीक केली तर आम्ही तसं
उत्तर देऊ त्याला.
पुढे म्हणजे जसं तसं नाही, आम्ही त्याच्यापेक्षा जास्त उत्तर देऊ. आणि आपण एवढं नुकसान केलं, त्यांचे बरे एअर स्ट्रिप्स, एअरफील्ड खराब केलेत, त्यांचे आण्विक तळ खराब केले, त्यांचे जे टेररिस्ट कॅम्प्स होते ते खराब केले. आणि कसं आलंय की आता हे पाकिस्तान थोडस आता अशा परिस्थितीत आहे की सांगू पण शकत नाही आणि काय करू पण शकत नाही. म्हणजे सांगितलं तसं जगजाहीर होतं की बाबा दहशतवादी तळ आहेत किंवा
पण तसं तुम्ही दहशतवादाचा विषय काढला म्हणून तुम्हाला अजून एक प्रश्न त्याच्यामध्ये विचारते की पारंपरिक युद्ध जी वेगळी असायची, म्हणजे ते खूप बरेच वर्ष चालायची, पण पारंपरिक युद्धनीती आणि आत्ताची जी तुमची युद्धनीती आहे त्याच्यामध्ये काय फरक आहे?
आता हा जो पारंपरिक युद्ध म्हणजे कसं होतं की आपली जी सीमारेषा आहे, सीमारेषेच्या पलीकडचा जो पण आहे तो म्हणजे आपलं दुश्मनच आहे, शत्रू आहे, ह्या हिशोबानं आपण सगळं करायचो. फायरिंग केलं, मग त्यात मग त्यांच्यात सैनिक पण मरायचे किंवा आसपास असले सिव्हिलियन, त्यात काय प्रॉब्लेम व्हायचे नाहीत. पण आता जो जे युद्ध आहे ते कसं आहे, हे थोडंसं छुपं युद्ध आणि हे स्वस्त युद्ध आहे. म्हणजे ह्यात तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट करावं लागत नाही. तुमची काही लोक, ठराविक लोक तुम्ही आतमध्ये इकडे आणायची, इथल्या लोकांचं मतपरिवर्तन करायचं, त्यांना काही चुकीच्या गोष्टी सांगायच्या आणि तुम्ही त्यांच्यात राहून हे करायचं.
हा नाही.
आणि असं केल्यानं काय होतं की आम्हाला हे शोधणं अवघड होतं की बाबा नॉर्मल तिथला रहिवासी कोण आहे आणि तिथला ऍक्च्युली जो दहशतवादी तो कोण आहे.
सैनिक दहशतवादी. ओके.
कारण कसं असतं, बऱ्याच जण ते तिथल्या लोकल लोकांचा फायदा घेतात आणि त्यामुळे त्यांच्यापैकीच कोणाचा तरी भाऊ असतो, कोणाचा तरी मुलगा असतो, कोणाचा तरी बाप असतो.
काय? बरोबर. मुलगा.
त्यामुळे किती पण झालं ते शेवटी त्याला वाचवण्यासाठी ते आम्हाला इन्फॉर्मेशन देत नाहीत.
एकदम.
त्यामुळे आमचं नुकसान खूप व्हायचं किंवा आम्हाला खूप जागरूक राहायला लागायचं. आणि आता हे जवळजवळ सगळ्या ठिकाणी हा प्रकारचा हे जे सुरू केला आणि त्यामुळे आम्हाला आता म्हणजे खूप सावधगिरी बाळगायला लागते.
छुपयुद्ध.
कारण कसं काय होतं की चुकून माकून जर आपलाच माणूस जर त्यात गेले, आपलेच नागरिक, तर मग परत आपल्याला पण वाईट वाटतं आणि मग बऱ्याचशा इतर गोष्टी होतात.
हम्म हम्म हम्म. बरोबर. नागरिक. बरोबर. सर, आता हे सगळं तुम्ही सांगताना एक गोष्ट जाणवते की आम्ही जे सर्वसामान्य माणूस म्हणजे एक व्यक्ती म्हणजे आयुष्य जगतो त्याच्यापेक्षा तुमचं आयुष्य खूप वेगळं आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय तर?
ठीक आहे. कसं आहे माहिती आहे मॅडम, प्रत्येक नोकरीमध्ये प्रत्येक याच्यामध्ये चॅलेंजेस असतातच.
येस.
आणि आता मी आर्मीमध्ये गेलो म्हणजे मला माहित होतं की आर्मीमध्ये गेलो म्हणजे I will be at risk, पण मी माझ्या चॉईसने गेलो. पण येस, आम्हाला एक तर तुमच्या एरियामधून तुम्हाला दुसरीकडे राहावं लागतं. म्हणजे आता जर मी आहे कोल्हापूरचा, कोल्हापूरमध्ये मला राहायचा खूप कमी चान्स मिळाला. मग बाहेर असेल किंवा बॉर्डरवर असेल, घरातल्यापासून लांब, मित्रांपासून लांब.
बरोबर. लांब. बरोबर.
त्याच्यानंतर जिथं राहतो तिथं बऱ्याचशा ठिकाणी एवढे दुर्गम, म्हणजे आपला भारत एवढा आहे की वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
दुर्गम भागात. बरोबर.
म्हणजे राजस्थान म्हटल्यानंतर वाळवंट, अरुणाचल प्रदेश आणि नागालँडमध्ये म्हणजे जंगल, जम्मू आणि काश्मीरमध्ये जंगल आणि बर्फ, लेह लडाखमध्ये बर्फ, ऑक्सिजन कमी, असे प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे हे आहेत.
वाढवण. बरोबर.
आणि कसं असतं, थोडंसं आम्ही मेंटली पण स्ट्रॉंग होतो. आणि खास करून आमचे ह्याच्यामध्ये जे आमचे फॅमिलीज असतात, फॅमिलीजचा खूप रोल असतो.
बरोबर. कौटुंबिक, हा, बरोबर.
कारण कसं असतं की फॅमिलीजना बऱ्याच वेळेला ज्याला आम्ही बॉर्डरला असतो त्या तिथं आम्ही फॅमिली ठेवू शकत नाही.
बरोबर. ठेवू शकत नाही.
फॅमिली कुठेतरी गावात असतात ते म्हणजे मुलाच्या शिक्षणासाठी वगैरे, पण त्यांचं कायम त्यांच्या डोक्यावर टांगती तलवार असते की बाबा माझा नवरा की जो बॉर्डर तो त्याचे कसं असेल.
बरोबर. सांगते येस. बरोबर. कसं?
पण त्यांचा खूप चांगला रोल असतो. जर त्यांनी जर आम्हाला जर त्रास जरा राहिले की बाबा सारखं ये बाबा सुट्टीवर ये, किंवा हे नाही मुलगा शिकत नाही, की आमचं काम करू शकणार नाही.
बरोबर. बरोबर.
तसं म्हणजे नक्की मी मला सांगायला आवडेल की माझी पत्नी, तिनं मला म्हणजे ह्या गोष्टीत म्हणजे तिकडून मला जास्त त्रास न झाल्यामुळे माझी कामं मी व्यवस्थित करू शकतो.
हा. बरोबर. व्यवस्थित.
आणि म्हणजे माझं असं म्हणत नाही की जवळजवळ सगळे जे आर्मीवाले असतात सगळ्यांचंच जॉब
हो, म्हणजे तुमचं जसं तुम्ही भारतीय म्हणजे आपल्या देशासाठी तुम्ही एवढं तुमचं बलिदान देता, त्याच्यामध्ये सगळ्यात 50% रोल हा तुमच्या कुटुंबाचा असतो.
हो हो हो, त्यांचं असतं. कारण जोपर्यंत आपला सपोर्ट मिळत नाही तोपर्यंत हा आम्हाला पुढे जाणं शक्यच नसतं.
कारण सर, आता इतके वेळ आपण पायदळ म्हणजे आर्मीचे वेगवेगळे विषय बोलायला लागलेलो आहोत, पण थोडक्यात आम्हाला सांगा की भारतीय सैन्य दलाची थोडक्यात माहिती सांगा. म्हणजे खूप ही जी आता यंग जनरेशन आहे यांना माहित नाहीये की भारतीय सैन्य दलामध्ये कसं भरती व्हायचं किंवा त्याचे काय वेगवेगळे प्रकार असतात आणि त्याच्यामध्ये जर भरती व्हायचं असेल तर काय करायला लागतं.
नाही, सगळ्यात पहिल्यांदा आपण सांगेन की थोडंसं आर्मीबद्दल तुम्हाला एक साधारण कल्पना येतो. आर्मीमध्ये काय, आर्मी म्हणजे आमचं we are self reliant. सगळं आमच्याकडे आमच्या सगळ्या गोष्टी असतात. मग त्यामध्ये एक असतो आर्म्स आणि सर्व्हिसेस असतात. म्हणजे आर्म्स म्हणजे जो लढाई करतो, लढाई करणार जो पायदळ, जसं आपण जुन्या ह्याच्यात बघत असतो की पायदळ असायचं, घोडेस्वार असायचे, हत्तीवाले असायचे, भालावाले असायचे.
घोडेस्वार.
तसं आता थोडंसं त्याचं हे बदललंय. पायदळ ते पायदळ आहे, त्याला आपण इन्फंट्री म्हणतो, पायदळ आहे. त्याच्यानंतर जे आपण दाखवतो ते तोफा डागायचे ते ते तोफदळ आहे.
तोफदळ.
त्यानंतर बख्तरबंद गाड्या म्हणतो, रणगाडे, आर्मर्ड कोर ते आहे आणि इंजिनियर्स, हे चार लोक आहेत ही आपण आर्म्स मध्ये म्हणू शकतो की. आणि जे सिग्नलवाले असतात, जे आमचं कम्युनिकेशन हा खूप महत्वाचा भाग आहे. म्हणजे जोपर्यंत कम्युनिकेशन जर व्यवस्थित करू शकला नाही आणि लढाईच्या ह्याच्यात तो आहे, EME गाडी रिपेअर करणारे हे लोक, ह्या लोकांचं मेन लोक ती आहेत आणि त्यांना सपोर्ट करणारे, तुम्हाला जेवण पाहिजे, शस्त्र दारुगोळा ते तुम्हाला त्यामध्ये पोहोचला पाहिजे, तुमचं मेडिकल वाले तुमचं बरोबर असले पाहिजे, म्हणजे तुम्हाला जर काय लागले, जखमी आले तर हे सगळं म्हणजे आम्ही जेव्हा लढायला जातो किंवा कुठे पण आम्ही काम करतो त्यावेळेला आम्ही कुणी दुसऱ्यांवर आम्ही अवलंबून नसतो, सगळं आमचेच आहेत. म्हणजे जिथे जिथे काय तो, त्यामुळे आर्मीमध्ये हे वेगवेगळे फील्ड आहेत. इन्फंट्री असेल, आर्टिलरी असेल, आर्मर्ड कोर असेल, इंजिनियर असतील, म्हणजे इलेक्ट्रिक अँड मेकॅनिकल कोर असेल, त्यानंतर सप्लाय कोर म्हणजे राशन देणारा म्हणजे, आणि ऑर्डनन्स कोर, ऑर्डनन्स कोर म्हणजे शस्त्रास्त्र, दारुगोळा, इक्विपमेंट्स, असे हे वेगवेगळे. आणि मेडिकल कोर, मेडिकल कोरचं काम आहे की तुम्ही ज्याला आजारी पडताय, तुम्ही ज्याला तुम्हाला बरं नसतं, जखमी होता, त्याला तुम्हाला ट्रीट करणार आहे. हे सगळ्यांचं हे म्हणजे एक तर हे आर्मीमध्ये ह्या वेगवेगळे हे आहेत. आता ज्यावेळेला आपण हे म्हणतो त्याला जेवढे फील्ड्स आहेत तेवढेच तुम्हाला चान्सेस पण आहेत आर्मीमध्ये यायचे. मग आता ज्यावेळेला आम्ही आर्मीमध्ये पहिल्यांदा आपण बोलू आता ऑफिसर बद्दल. ऑफिसरमध्ये यायचं म्हटलं तर तुम्ही इन्फंट्रीमध्ये पण जाऊ शकताय, तुम्ही आर्टलरीमध्ये पण जाऊ शकताय, आर्मर्ड कोरमध्ये जाऊ शकताय, तुम्ही इंजिनिअरिंगचे ग्रॅज्युएट असाल तुम्ही इंजिनियर्समध्ये जाऊ शकता, कारण जो बाहेर इंजिनियर काम करतो तो आम्ही आतमध्ये इंजिनियर काम करतो. एखादा जर का व्हेकल मेकॅनिकल कोर्स इंजिनियर असेल तर त्यावर तो EME म्हणून असतं, त्याच्यामध्ये जाऊ शकतोय. डॉक्टर असेल तर डॉक्टर AMC army medical core मध्ये जाऊ शकतात. डेंटल कोर डॉक्टर असेल तो डेंटल कोर मध्ये जातो. वेटनरी आहे, म्हणजे आमच्याकडे क्लेरिकल आहेत, आम्हाला मोटिवेशनसाठी आम्हाला पंडितजी लागतात. मग पंडितजींचं जे कोर्स आहे ते पण आमचे असतात, त्यांच्यासाठी जरूर हे आहे. म्हणजे तुम्हाला म्हणजे अव्हेन्यू सगळ्या प्रकारचे आहेत, तुमचं जसं लायकिंग आहे त्या तुम्ही येऊ शकता. आणि तसंच हे जवानांचं पण आहे, म्हणजे दोन्ही दोन्ही इंटरेस्ट आहेत, एक जवान म्हणून आहेत आणि एक ऑफिसर म्हणून आहेत. पण त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा परीक्षा आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे क्वालिफिकेशन आहेत, एलिजिबिलिटी क्रायटेरिया.
पण सर, इन जनरल जर बघितलं ना, तर भारतामधले जे वेगवेगळ्या प्रांतांची जर तुलना केली तर आपले महाराष्ट्रातली जी आता ही युवा पिढी आहे, तर ही सैन्यामध्ये खूप कमी त्यांचं प्रमाण दिसून येते. तर तुम्हाला काय वाटतं की म्हणजे याच्यामध्ये कारण काय असेल किंवा या या महाराष्ट्रातल्या युवा पिढीनं पुढे जर यायचं असेल, काय काय कारण वाटतं म्हणजे तुम्हाला?
एक म्हणजे तुमचं म्हणणं बरोबर आहे मॅडम. थोडं आपलं प्रमाण ॲज अ ऑफिसर कमी आहे, कारण कसं आहे, इथं एकतर जेवढी आर्मीची डिप्लॉयमेंट आहे ती जास्त करून बॉर्डर स्टेट्समध्ये जास्त आहे.
खूपच कमी आहे.
म्हणजे तुम्ही हिमाचल प्रदेश, पंजाब, जम्मू, आसाम.
पंजाब, आसाम.
मग तिथं कसं असतं, आर्मी असल्यामुळे त्यांच्या बघण्यात असते आर्मी.
बघण्यात.
आपल्या इथे जास्त आता कोल्हापूरचा विचार केला तर कुठं आहे आपला टी बटालियन आहे, जास्त की एनसीसी आहे, तेवढंच आपण बघतो. पण त्याच्यापेक्षा जास्त नाही. पण तिथं असल्यामुळे आणि तिथं कसं असतं, जेवढे जास्त लोक आहेत तेवढं जास्त प्रभाव पडतो, लोकांचा संबंध येतो, गायडन्स मिळतो. तसं इथं कसं आहे, इथं एक तो तो प्रॉब्लेम आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो की ज्यावेळेला आम्ही ज्याला 82-83 मध्ये आम्ही जे तयारी करत होतो, त्यावेळेला आम्हाला गायडन्स करणार कोणच नव्हतं.
कोण नव्हतं, बरोबर.
आणि जास्त आर्मीवाले पण नव्हते आणि कसं असतं, कशी परीक्षा असते, कसं करायचं, तो इथं एक तर तो प्रॉब्लेम होतो. तसं तो प्रॉब्लेम दिल्ली, चंदीगड किंवा जम्मू किंवा नॉर्थ मध्ये जेवढ्या तिथं बऱ्याचशा ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहेत, हे करता सांगतात.
इतर भागांमध्ये, प्रांतांमध्ये नाही.
आणि दुसरं कसं आहे की इथं थोडंसं अजून आर्मीचा एवढं हे नसल्यामुळे लोकांमध्ये एक अशी भावना अशी आहे की बाबा आर्मी म्हणजे काय, बाबा मुलगा माझा घरापासून लांब जाणार, मग त्याला लांब पाठवायचं की नाही.
जागरूकता नाही. भावना.
आणि आपण थोडस बऱ्यापैकी आपण महाराष्ट्र किंवा साऊथ इंडिया आहे, आपण सगळ्याच बाबतीत खूप म्हणजे सुखी आहे.
संकुचित,
म्हणजे वेदरच्या बाबतीत, सिक्युरिटीच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत, सुबत्तेच्या बाबतीत, पाऊस वगैरे. ते कसं आहे की प्रत्येकाच्या लायकिंग प्रमाणे केलं पाहिजे. असं कोणी जबरदस्ती जाऊ पण शकत नाही. आणि आमची सिलेक्शन सिस्टम अशी आहे की त्यात आम्ही घेताना आम्ही असं तोडून पारखून घेतो की आम्ही जर क्वालिफाईड असेल तरच घेतो, नाहीतर घेत नाही. कारण आता जसं जे रिटन एक्झाम्स असतात, साधारण तुम्हाला UPSC, Union Public Service Commission Board, ते आपली रिटन एक्झाम्स कंडक्ट करते. म्हणजे एनडीए साठी जे 12वी नंतर जातात, म्हणजे जे एनडीए मध्ये 3 वर्ष करतात आणि एक वर्ष आयएमए करून 4 वर्षाचं ट्रेनिंग करतात, किंवा तुम्ही ग्रॅज्युएशन केल्यानंतर तुम्हाला एक सीडीएस असते, कंबाईन डिफेन्स सर्व्हिस.
तिथं तुम्ही जे रिटन एक्झाम द्यायची, SSB interview करायचं आणि त्यानंतर तुमचं 1.5 वर्षाचं इंडियन मिलिटरी अकॅडमी डेहराडूनमध्ये ट्रेनिंग असतं.
इंडियन.
मग त्याच्यासाठी जो रिटन एक्झामसाठी जो UPSC घेते, वर्षातून दोनदा घेते, त्याला जवळजवळ 2.5 ते 3 लाख मुलं ऑल ओव्हर इंडिया अपेअर होतात.
बर बर येतात. बरोबर.
त्यापैकी 3 ते 5 हजार रिटर्न मध्ये क्वालिफाय होतात.
क्वालिफाईड होतात. ओके.
आणि त्यापैकी जो SSB interview असतो, सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्ड इंटरव्ह्यू असतो, तो आमचा 5 दिवसाचा इंटरव्ह्यू असतो.
बाकी बर बर बर
त्याच्यामध्ये आम्ही 300 ते 350 च्या आसपास आम्ही मुलं सिलेक्ट करतो.
सिलेक्शन
म्हणजे 3 लाख मुलांपैकी आम्ही 300 जण घेतो. एवढं टफ सिलेक्शन आहे.
टफ सिलेक्शन आहे.
पण टफ सिलेक्शन जरी म्हटलं तरी असं आहे की मॅडम, टफ तर आहेच, पण जर 300 मुलं जर सिलेक्ट होऊ शकत असेल पुऱ्या देशातून, म्हणजे अवघड पण नाही.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे मेहनत केली तर सोपं आहे, पण मेहनत नाही केली तर अवघड आहे.
सोपं आहे, बरोबर. या युवा पिढीला एक तुम्ही त्याच्यातून संदेश द्या की भारतीय सैनिक पण हा खरा रिअल हिरो आहे, कारण आज भारतीय सैनिक सीमेवर लढतो, तिथं आमच्या सगळ्यांचं संरक्षण करतो, म्हणून आज आम्ही इथे समाधानानं राहू शकतो. तर तुम्ही आमच्या या युवा पिढीला काय संदेश द्या?
एक महत्वाचं म्हणजे आर्मी मध्ये ऍज अ जवान किंवा ऍज अ ऑफिसर he career खूपच चांगली आहे.
हम्म. बर.
आणि जर कम्पॅरिझन केलं आपण, म्हणजे तुमचं स्टेटस, तुमचं क्लास 1 ऑफिसरचं स्टेटस आहे ऍज अ ऑफिसर, त्याच्यानंतर तुम्हाला जे पर्क्स अँड प्रिव्हिलेजेस मिळतात, तुम्हाला फ्री मेडिकल मिळतं, तुम्हाला फ्री अकोमोडेशन मिळतं, तुम्हाला तुमचे स्किल्स डेव्हलप करण्यासाठी, म्हणजे तुमचं फ्युचर याच्या तुम्हाला भरपूर अव्हेन्यूज मिळतात.
हम्म, हम्म. बर. बरोबर. बरोबर. बर. बरोबर.
तुमचं एज्युकेशन घेऊ शकता तुम्ही, वेगवेगळे कोर्सेस करू शकताय, तुम्हाला परदेशात जायची संधी मिळते.
बरोबर. ओके. संधी मिळते. ओके.
त्याच्यानंतर तुम्हाला बरेचसे एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज मिळतात, म्हणजे स्पोर्ट्स खेळता तुम्ही, फिजिकली फिट राहताय.
बरोबर.
आणि हे जे आहे ते नॉर्मल जो आता तुम्ही सिव्हिलियन लाईफ म्हणतात, तिथं ह्या गोष्टी तुम्हाला पे करून घ्याव्या लागतात.
हम्म. अगदी बरोबर, खरंच आहे.
मग तो तो आणि हे ह्या गोष्टी इथं तुम्हाला it is a part of your life.
हम्म.
आणि आर्मीमध्ये तुम्ही ज्याला आर्मीमध्ये असता, तुम्ही you are a gentleman and तुम्ही जे तुमचा एक वेगळं एक व्यक्तिमत्वच वेगळं होतं.
बरोबर.
इव्हन जर तुम्ही जर सिव्हिलमध्ये गेला तर तुमच्याकडे लोकांचा बघायचा एक दृष्टिकोन वेगळा असतो.
दृष्टिकोन वेगळा. धन्यवाद सर, तुम्ही खूप छान माहिती दिली आम्हाला.
Thank you, thank you,
एकूणच भारतीय सैन्य दळा पायदळाबद्दल असेल किंवा तुमचा जो प्रवास होता, संघर्षमय प्रवास, आणि सगळ्यात महत्वाचं याच्यामधून पुढे आलं की तो तुम्ही जो मगाशी सांगितलात की तो तुमच्या आयुष्यातला सर्वात समाधानाचा क्षण, तर तो ऐकताना म्हणजे आमच्या पण अंगावर काटे आले की एवढ्या लोकांचे तुम्ही प्राण वाचवलात आणि याच्यासारखं मला वाटतं दुसरं काही नसेलच.
thank you.
धन्यवाद सर.